Sankalp चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला संक्रांत सणाची एक बेसिक माहिती सांगणार आहे, जी तुम्ही तर ऐकाच पण तुमच्या मुलांना पण एक्सप्लेन करा. आपल्या नेक्स्ट जनरेशनला या बेसिक गोष्टी माहिती पाहिजे हा संकल्प करूया. मकर संक्रांत हा पौष महिन्यात येणारा महत्त्वाचा सण. सूर्य एका वर्षात एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे यालाच संक्रमण किंवा संक्रांत म्हणतात. पौष महिन्यात किंवा इंग्रजी महिन्यानुसार जानेवारीमध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. एका पौराणिक कथेनुसार देवीने संक्रांतीचे रूप घेऊन संकरासूर नावाच्या एका राक्षसाचा वध ह्याच दिवशी केला, म्हणून या सणाला संक्रांत असे संबोधले जाते. मकर संक्रांत हिवाळ्यात येते. तिळगुळ खाल्ल्याने पचन व्यवस्थित होते आणि शरीराचे तापमान संतुलित राहते, म्हणून ह्या दिवशी तिळगुळचे खूप महत्त्व आहे. या दिवसांमध्ये केलेल्या प्रत्येक पदार्थात तीळ टाकायचे महत्त्व आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपले सणवार हे ऋतू आणि शेतीशी भरपूर निगडीत असतात. संक्रांत हा विंटरमध्ये येणारा सण. यावेळी शेतात खूप धान्य आलेले असते, जसे हरभरे, ऊस, बोरे, गाजर ही सगळी धान्य सुगड्यात म्हणजे मातीचे मडकेमध्ये घालून वाण द्यायची एक प्रथा आहे. स्त्रिया हा सण हळदी कुंकू आणि वाण देऊन साजरा करतात. महाराष्ट्रात या सणाला काळ्या रंगाचे पण महत्त्व आहे. काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करून हा सण सेलिब्रेट केला जातो, कारण थंडी असते. काळा रंग हीट ॲब्झॉर्ब करते, त्यामुळे शरीराला ऊब मिळते, बॉडी हीट वाढते. असेही म्हटले जाते की ह्याच पिरियडमध्ये पानिपतची किंवा कुरुक्षेत्राची लढाई झाली होती आणि हजारो लोकांनी आपले प्राण गमावले होते. त्याचा निषेध म्हणून काळा रंग परिधान केल्याचा हिस्ट्रीमध्ये उल्लेख आहे. काही प्रांतात हा सण पतंग उडवून साजरा केला जातो. थंडीमध्ये उन्हाचा आनंद लुटला जातो. वेगवेगळ्या प्रांतात हा सण डिफरंट नावाने सेलिब्रेट केला जातो, जसे उत्तरायण, पोंगल, माघी, लोहडी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे काही इन्फॉर्मेशन असेल तर तीही नमूद करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.